सो स्वागत आहे मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं. तर थेट निघतोय आता. मित्रांनो, एक गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे की आज थोडा आमच्या एरियामध्ये कार्यक्रम वगैरे पण आहे आणि आता दोन तीन दिवसापूर्वी प्रियांशूचा बर्थडे वगैरे झाला. माझा ब्लॉग कदाचित तर तो पाहत वगैरे असेल तर कदाचित माहिती नाही, मला माहिती वगैरे पण नव्हतं, पण मी त्याची इन्स्टाची स्टोरी पाहिली, त्याच्यानंतर मला माहिती वगैरे पडलं की त्याचा वाढदिवस वगैरे आहे म्हणून. आणि त्याच्या काही दिवसापूर्वीच त्याच्या मोठ्या भावाचं मित्रांनो लग्न वगैरे झालेलं आहे. तर आज आज रिसेप्शनची पार्टी आहे त्यांच्याकडे, म्हणजे कार्यक्रम होणार आहे. तो मित्रांनो, आज प्रियांशूच्या घरी कार्यक्रम वगैरे होणार आहे रिसेप्शनचा. तर मित्रांनो, आता निघत आहे आपल्या दिशेने, तर बनत राहा ब्लॉगमध्ये. थेट निघणार आहे थोडा. त्या फोटो फ्रेमवर काही नावं टाकून होती, ते नावं थोडं काही शिवाजी म्हणून, शिवाजी न लिहिता छत्रपती वगैरे असं लिहायला पाहिजे ना. म्हणजे एक महान लोक जे होते त्याची आपली थोडीफार नसली तरी चालेल, पण इव्हन त्याची असली पाहिजे. काही याच्यावरती गणेश म्हणून लिहिलं आहे, त्याच्याऐवजी गणपती लिहिलेलं बरं असतं.
दहा रुपये खिशात ठेवा लागेल.
बघा पटतंय का?
किती द्यायचे?
अशा रस्त्यावर उभे आहे, जसं काही पावसाळा लागला आहे. कार्यक्रम वगैरे रिव्हर एरिया आहे यार, का यार पोराला लई जास्त गडबड दिसून राहिली.
गाडी थांबवत नाही ना भावा. छान. सो मित्रांनो, व्हिडिओला करतो मी ते एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.